सिस्टर, मी जी तुम्हाला मेडिसिन लिहून दिलेली आहे ती बाळाच्या आईबाबांना व्यवस्थित समजून सांगा. हो, ठीक आहे ती आता. अहो, रडून रडून दमली आहे आणि आता झोपली आहे. बाळाची आई कुठे आहे? हां, तुम्ही आता बाळाजवळ जाऊन बसा. नाही नाही, काळजी करण्याचं काही कारण नाही. काय? कोणी सांगितलं तुम्हाला की बाळाला औषधाची ॲलर्जी झाली म्हणून? अहो, बाळाच्या पोटात दुखत होतं, त्यामुळे ती रडत होती. 2 वर्षाचं बाळ ते दिवसभर घरामध्ये फिरत असतं आणि जे दिसेल ते तोंडात घालत असतं, त्यामुळे होत असतं असं. आणि लहान मूल काय करतं, फक्त रडतं, त्यामुळे आपल्याला पटकन लक्षात येत नाही. रिॲक्शन वगैरे काही झालेली नाही, तुम्ही काही चिंता करू नका. तुमचं बाळ अगदी व्यवस्थित आहे. तुम्ही थोड्या वेळाने त्याला घरी घेऊन जाऊ शकता. ठीक आहे, येते मी.